माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
वैद्यकीय व्यवसायासाठी MRI machine विकत घेण्याकरिता पंढरपूर येथील नावे असलेल्या जमिनीवर कर्ज काढून किंवा माहेरच्यांकडून पैसे घेऊन ये म्हणून त्रास देऊन डॉक्टर पत्नीला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी सांगोला पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये डॉक्टर पतीवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. मृत डॉक्टर रुचा हिचा भाऊ ऋषिकेश संजय पाटील, राहणार पद्मावती प्लाझा मार्ग, पंढरपूर यांनी फिर्याद दिली असून पोलिसांनी पती डॉक्टर सूरज भाऊसाहेब रुपनर, राहणार फॅबटेक कॉलेज मागे सांगोला याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. आरोपीस वैद्यकीय व्यवसायाकरिता MRI machine विकत घेण्यासाठी रुचा हिच्या नावे असलेली पंढरपूर येथील त्या जमिनीवर कर्ज काढून किंवा माहेरच्या लोकांकडून पैसे घेऊन ये अशी मागणी केली. लोनच्या कागदपत्रांवर सह्या कर, नाही तर तुझ्या माहेरून रक्कम आणून दे असा त्रास सुरू होता. डॉक्टर रुचा यांनी माहेरमधील आई आणि भावास ही सर्व हकीकत सांगितली. 2-3 दिवसांमध्ये सांगोला येथे माहेरच्यांनी सांगितले होते. 6 जून 2024 रोजी पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास डॉक्टर रुचा हिने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. सांगोला पोलिसांनी मृत डॉक्टर रुचा हिच्या भावाची फिर्याद घेतली व फिर्यादीनुसार भादवी कलम 498, 306, 323, 506 प्रमाणे डॉक्टर सूरज भाऊसाहेब रुपनर याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.